मंडळी, राजकारणात एक वाक्य सतत ऐकायला मिळतं, इथे काहीही अंतिम नसतं, सगळं शक्य असतं. महाराष्ट्राचं राजकारण देखील याच धाग्यावर चालतं. कालपर्यंत ज्या दोन बंधूंमध्ये पुन्हा एकत्र येण्याची शक्यता वाटत होत्या, म्हणजे अजूनही संपलेल्या नाहीत, पण त्या शक्यता तुटाव्यात अशी गुप्त भेट मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात नक्कीच झाली आहे. कारण राज आणि उद्धव युती या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेलं समीकरण आता राज फडणवीस भेटीमुळं एक नवं वळण घेत आहे. या भेटीमागं फक्त चहा होता की सत्ता समीकरणांचा नवा आराखडा, तेही राज ठाकरे वाढदिवसासाठी आपल्या कुटुंबासोबत बाहेर जाण्याआधी ही भेट घडते, मुंबईच्या ताजमध्ये घडते आणि कुणाला आधी या भेटीची माहितीही नसते. म्हणूनच फडणवीसांच्या हाती काही धागेदोरे लागले होते का, त्यासाठीचीच ही भेट होती का, काय घडलं फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीत, या सगळ्या प्रश्नांवर चर्चेला जाणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकेकाळी शिवसेना या शब्दाच्या गाभ्याशी जोडले गेलेले दोन भावंड, दोघंही बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार, पण गेल्या दशकात राजकीय मतभेदांमुळे वेगवेगळ्या वाटांनी गेले. पण गेले काही आठवडे ते दोघे पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा तापली आहे. दोघांनीही एकमेकांना टाळी दिली, एकमेकांविषयी सौहार्दपूर्ण वक्तव्य केली आणि महाराष्ट्रातील विरोधकांमध्ये खळबळ उडाली. ही युती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना मोठा धक्का ठरू शकते असे राजकीय ठोकताळे बांधायला सुरुवात देखील झाली. पण याच दरम्यान आज एक अनपेक्षित भेट घडली जी सगळी गणितं बिघडवून टाकू शकते. मुंबईच्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात प्रदीर्घ भेट झाली. ही भेट जरी औपचारिक वाटत असली तरी त्याचे अनौपचारिक असे संकेत राज्याच्या आगामी राजकीय समीकरणांना जबरदस्त परिणाम देणारे आहेत. विशेष म्हणजे ही भेट मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत वेळापत्रकात कुठेही नोंदवलेली नव्हती, म्हणजेच ही भेट सार्वजनिकतेपासून लपवलेली होती. मग प्रश्न उरतो, राज ठाकरे आणि devendra fadnavis यांचं नातं हे काही नवीन नाही. एकनाथ शिंदे यांच्यासह हे तिघे अनेकदा एकत्र आले आहेत. शिवतीर्थावर विविध भेटी, मैत्रीपूर्ण संवाद आणि सत्ताधारी युतीसोबत राज ठाकरेंचं साधलेलं मेतकूट हे स्पष्ट दर्शवतात की राजसाहेबांचा झुकाव हा भाजप आणि शिंदे गटाकडे जास्त आहे. त्यामुळं त्यांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या युतीच्या शक्यता प्रत्यक्षात येणं हे तसं कठीणच वाटत होतं. परंतु तरीही मतदारांना एक वेगळी आशा होती की बाळासाहेबांचे दोन्ही वारसदार पुन्हा एकत्र येतील. या पार्श्वभूमीवर आजची राज फडणवीस यांची भेट हा एक नवा संकेत देऊन गेली आहे. ही भेट लोकसभा निवडणुकीतील यशानंतर भाजपने मनसेला पुन्हा गोंजारण्याचा प्रयत्न केला आहे का, की फडणवीसांनी स्वतः पुढाकार घेऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा एक राजकीय आयसोलेशनमध्ये टाकण्याचा डाव खेळला आहे? हे प्रश्न सध्या प्रत्येक राजकीय पंडिताच्या चर्चेचा विषय बनले आहेत. आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष या भेटीवर काय प्रतिक्रिया देतो त्यावर बंधूंच्या नात्यातील पुढचं राजकारण ठरणार आहे. या भेटीनं फडणवीसांचा राजकीय गेम प्लॅन पुन्हा एकदा समोर आला आहे. भाजपची भूमिका सध्या स्पष्ट आहे, विरोधकांची एकजूट होऊ देऊ नये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्ता वाचवण्यासाठी सर्व शक्यता वापराव्यात. अशा वेळी उद्धव राज यांची युती हे भाजपसाठी मोठं संकट ठरलं असतं.
त्यामुळं याआधीच राज ठाकरेंना आपल्या गोटात ठेवून या युतीलाच ब्रेक देणं ही भाजपची आणि विशेषतः फडणवीसांची चाणाक्ष रणनीती मानावी लागेल. राज ठाकरे ही सध्या राजकीय पटलावर नव्याने पुन्हा सक्रिय होत आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आणि काही प्रमाणात त्याचा फायदा युतीलाही मिळाला. आता स्थानिक निवडणुकांमध्ये अशीच साथ राहिली तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेना उबाठा गटासाठी ही मोठी अडचण ठरू शकते. त्यामुळे युतीची गणितं नव्यानं मांडली जातील आणि कदाचित या सगळ्या हालचाली उद्धव ठाकरेंना अधिक एकटं पाडण्यासाठी केलेल्या असतील. एकंदरीतच मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात वादळं शांत होत नाहीत, फक्त दिशाच बदलतात. आजची राज फडणवीस भेट ही देखील एका नव्या राजकीय वादळाची सुरुवात असू शकते. एकीकडे सत्ताधाऱ्यांची गणितं, दुसरीकडे विरोधकांचं एकत्र येण्याचं स्वप्न, या दोन ध्रुवांमध्ये सध्या राज कुणाच्या बाजूने झुकतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यता आजच्या भेटीनंतर आणखी थोड्या धुसर झाल्या आहेत. हो, परंतु मिटलेल्या देखील नाहीत. त्यामुळे येत्या काळात काय घडतंय हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला फडणवीस राज भेटीचा मागचा अर्थ कळला का? तुम्हाला काय वाटतो? comment बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.